नमस्कार मित्रांनो, मी आम्ही आज वार्ड क्रमांक म- अंगणवाडी क्रमांक दहा आणि आता नवीन झाली ती बावन्न, परंतु इथे मोठा साप निघाला म्हणून सांगितलं भाऊनी. सांगा भाऊ. अं,
त्या दिवशी ना छोटे छोटे मुलं अंगणवाडीमध्ये ज्यावेळेस येत होते ना, त्यावेळेस इथं एक मोठा साप होता आणि दोन छोटे छोटे होते.
हं.
तर इथं आणि पाण्याचे डबके पण होते, त्याच्यापाशी पण पाण्याचं डबकं होतं जिथं मुलं खेळतात.
हां हां हे गवत साफ नाही केलं, ठेकेदार पैसे घेते.
आणि इथं पण पाण्याचे डबके असते.
हो.
हे जे खेळ भांडे आहे ना मग छोट्या मुलांसाठी, हे जिम्नॅस्टिक सारखं केलेलं, इथं पण पाणीच पाणी असते इथं.
हां. नाही पाणी. आणि मी सांगतो साहेब, अं, तुम्हाला सांगतो, ह्या नालीचं तुम्ही टेंडर काढा म्हणून सांगितलं होतं मी खूप दिवस. आणि ते रामेश्वर पानगडे साहेब होते त्यावेळेस काढतो म्हणे, आणि त्या बिचाऱ्या लोकांचं पाणी सर्व इथं जमा होते. हे असं घाण घाण पाणी येते, पूर्ण घरातलं पाणी तिथं येते.
हां, आणि हे सांडपाणी पण इथंच येते.
आणि हे हे दाखवा, यांचा शो शोसाठी बनवून ठेवला यांनी शो. हं. किती मोठा शो आहे हे शोचा. हे साफसफाई केली किती सुंदर दिसतं. याला कंपाऊंड वॉल करायला पाहिजे, आहे की नाही? सुंदर करायला पाहिजे.
हां, कंपाऊंड वॉल आणि इथं भरती पण टाकावं लागते.
जे बी आहे तर जस्ट टाका. वॉकिंग वॉकिंग लोक लोक व्यायाम करू शकले पाहिजे समोर.
आणि रोडवरचं पण पाणी सुद्धा इथंच येते.
आता चार तीन वर्षापासून नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, लावायचं म्हणून आता हे लोक काहीच नाही करून झाले.
हं. हा रोड झाला उंची, हे झालं डागमध्ये आलं, उतार भाग झाला. रोडवरचं पण पाणी पूर्ण इथंच येते, त्याच्यामुळे हे छोट्या मुलांना यासाठी त्रास होते.
हां हा अच्छा, उंच झाला तर पाणी इथं होतं म्हणून पुरं ह्या उंच दाखव रोडच्या लोकांना माहीत झाला पाहिजे ना.
हां हां, रोड रोड
हां, ह्या रोड आहे, इथून उंच असल्यामुळे पूर्ण पाणी इथं त्या कोणते चाललं म्हणजे अंगणवाडीला.
हे अंगणवाडी पाशीच जमा होते.
आणि तुम्ही साहेब, इंजिनियर साहेब, फोंडे साहेब आहे, शिवसाहेब आहे, यांनी चेक करावं आणि यांनी खरोखर अं, त्या मुलांना न्याय द्यावा. जे लहान मुलं खेळतात त्यांना न्याय दिला पाहिजे, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.